नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ईशान्येकडील राज्यातील लोक तृणमूल काँग्रेस पक्षाला पश्चिम बंगालचा प्रादेशिक पक्ष मानतात. ते आपला पक्ष म्हणून स्वीकारण्यास तयार नाहीत, असा दावा देखील आज आसाम तृणमूल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष रिपुन बोरा यांनी पक्षाचा राजीनामा दिला. तसेच तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्याकडून आसाममध्ये तृणमूल काँग्रेस मजबूत करण्यासाठी आपण अनेक सूचना केल्या होत्या, मात्र मी केलेल्या सूचनांची अंमलबजावणी झालेली नाही, असा दावा देखील त्यांनी केला आहे. आणि माजी राज्यसभा सदस्य रिपुन बोरा यांनी आपला पदाचा राजीनामा पत्रात म्हटले आहे की आसाम TMCमध्ये भरपूर क्षमता आहे, परंतु विविध समस्यांमध्ये आमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण झाला आहे. तृणमूल काँग्रेसला पक्ष बंगालचा प्रादेशिक पक्ष म्हणून पाहिले जात आहे. या समाजाला विरोध करण्यासाठी आम्ही अनेक सूचना केल्या आहेत. TMCला राष्ट्रीय स्तरावर आसामी नेत्यांची गरज आहे. याशिवाय कोलकाता येथील टोलंगंज येथील भारतरत्न भूपेन हजारिका येथील निवासस्थान हेरिटेज साईट म्हणून घोषित करावे, असं देखील आमचे म्हणणे आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. आणि आसामचे माजी मंत्री आणि प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष बोरा यांनी अभिषेक बॅनर्जी यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की गेल्या 1.5 वर्षात मी तुमची आणि पक्षाचे प्रमुख ममता बॅनर्जी यांची भेट घेतल्याने अनेकदा प्रयत्न केला, पण मला भेट मिळाली नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.